तर जय शिवराय मित्रांनो, Marathi_tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सध्या बिग बॉस मराठीचा सीझन चालू आहे हे तर सगळ्यांना माहीतच असेल आणि त्यातला आपला सर्वांचा लाडका सूरज चव्हाण हा खूपच धुमाकूळ घालतोय. अर्थातच सूरज चव्हाणचं टॅलेंट त्याला तिथपर्यंत पोहोचून गेलेलं आहे. आणि आता एक सूरज चव्हाणच्या आवाजासारखा आवाज काढून व्हिडिओ व्हायरल होतोय. चला तर आपण तो व्हिडिओ बघूया.
नमस्कार मित्रांनो, आता ठरलेल्याप्रमाणे आपण सूरज चव्हाणच्या आवाजात परत एकदा सुरुवात, परत एकदा राडा प्रँक करणार आहे. आपण आपल्या मित्राला फोन लावतोय आता. चला बघू त्याच्या रिॲक्शन काय असतील ते.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण आहे?
सूरज चव्हाण बोलतोय, डायरेक्ट SQRQZQ बुक्की टिंगूल.
सूरज चव्हाण?
बिग बॉस बघताय ना तुम्ही सगळेजण?
बघतोय की.
अहो मग तोच बोलतोय सूरज चव्हाण.
आयला सूरज चव्हाण आहे होय.
आ मग.
आणि मग बिग बॉस मध्ये मोबाईल कुठं आहे तुम्हाला तेव्हा?
अहो आहे ना, आपला वत माहित नाही होय तुम्हाला. 10 मिनिटं वापरायला परमिशन असते मला, त्याच्यामुळे म्हणलं फोन का लावू तुम्हाला.
त्याच्या माझा नंबर कुठून आला तुमच्याकडं?
अहो असंच बसलो होतो, दाबत बसलो होतो इकडलं तिकडलं, म्हणून झाला म्हणलं लावून टाकाव सगळ्यांना फोन.
होय, हायला बरं झालं राव तुमचं राव. बिग बॉस म्हणजे आमचं आता घर बघतोय, लय खुश असतात गडी पोरही.
लय खुश वाटत ना बघून मला सगळीजण.
आता खुशी म्हणजे गावात आम्ही बसलो की तुमची चर्चा असते बिग बॉसची नुसती.
अयो लय की लाला होतोय लाव.
त्यात राव तुम्ही सूरज चव्हाण म्हणलं की आपल्या इकडला म्हणजे माणूस म्हणलं की, त्यात राव तुम्ही सूरज चव्हाण म्हणलं की आपल्या इकडला म्हणजे माणूस म्हणलं की लय म्हणजे माणसाचं पोर तर काय नुसतं डायलॉग आणि बेडॉग लय खतरनाक असतात.
बोलाय. बोलाय. बोल लाव खल, धन्यवाद बोल का. म्हणजे सगळी जण असले जे मनापासून सपोर्ट काढतात ना मला, ते लय बोल वाटतंय. म्हणजे मनाला असं मन बोलून येतंय व सगळी जण प्रेम काढतात माझ्यावरती.
पण नक्की सूरज चव्हाणच आहे का? आवाज तेच आहे पण.
आवाज लाव खरंच.
डायलॉग टाक, डायलॉग टाक, डायलॉग.
तुम्हाला एक डायलॉग टाकून दाखवू का?
ते आता बिग बॉस मध्ये आणलेला डायलॉग टाका बरं. रितेश सरांना विचारला होता का?
हा.
की नजरेत दम लागतो पोरी झोपवायची काय, तर तुम्ही आणला होता ना?
हा.
हा, मारा बरं बघू.
मार्केट गाजवायला आणि पोली लाजवायला फक्त सूरज चव्हाणच्या नजले तर दम तो. लाजली बघ, हसली बघ, अगो बाई गोय.
खरंच की राव, तुमचं चालू आहे की राव.
आहे ना.
हाय हाय, मला कसं वाटलं आयला बिग बॉस मध्ये म्हणलं फोन असतो नसतो फोन.
आवला विश्वासच बसा नाही तुम्हाला तर काय आता कळायचं.
आता काय बिग बॉस मध्ये एवढ्या मोठ्या माणसानं फोन केल्यावर विश्वास बसतोय राव.
आव लाव केलं, 10 मिनिटं वापरायची परमिशन आहे मला.
होय. आयला धन्यवाद बरं का, तुम्ही 10 मिनिटात नव्हे मला फोन लावलाय म्हणल्यावर.
अहो, कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही फलटण वरनं बोलतोय.
फलटण म्हणल्यावर मग माझ्या जवळच आहे की सगळं.
हो हो, जवळ आहे. आम्ही तिकडे येतो की तुमच्या इकडे राहू मुर्टीकडे इकडे.
मूल टिकलं येत आहे का सगळेजण?
हा, मग तर तुम्ही एक काम करा बरं का.
बोला की.
ट्रॉफी फक्त घेऊन या बस.
अहो, ट्रॉफी आपले मोलटीतच येणार, काय टेन्शन घेऊ नका. म्हणजे आपण सगळं मार्केटच हलवून टाकले जाग्यावर गुलीगत.
आणि ते वाईट गेम मध्ये वाईट रक्का व्हायचं वाईट काय ते वैभव बिभव लय ताप देतोय राव तुम्हाला.
अहो, त्या वायब्याचं काय खलंय तवा, ती बेत्यात ना आपल्याला. कसं आहे माहितीये का, थोडस म्हणजे कळत नाही ना पटकन मला गेम, मग ते सगळ्यांनी तोल तोल समजून सांगितलं की येत माझ्या ध्यानात, पण काय.
हा, आता ते पेडे भाऊ परत आपले डीपी दादा तुम्हाला करतेच बरं का चांगली सपोर्ट.
अहो, प्याडी दादा म्हणजे लय बाली माणूस आहे. प्याडी दादा असू द्या, परत डीपी दादा असू द्या आणि
हा ना, ते माणसं किती इथं बाहेर वैतागली होती ते काय ते काय नाव तिचं ते आणखी काय ते पेडे दादाला बोललेली काहीतरी.
हा, ते जान्हवी वय.
जान्हवी, तिला म्हणा तुला अक्कल बिक्कल आहे का ते पेडे दादाला.
अहो अहो, तिला कळायला पाहिजे राव, कोणाला बोलतोय आपण, काय करतोय काय नाही कळत.
लगा ते महाराष्ट्राची हास्य जत्रा त्यांनी किती गाजवली आणि लगा म्हणा तो त्यांना शहाणपण शिकवायला लागली आणि लगा म्हणा तो त्यांना शहाणपण शिकवायला लागली.
अहो अहो, बघा की आता त्यांना लहानपणापासून बघत आलोय असं थोडस टीव्हीवर. काय व्हायचं, आमच्या गली टीव्ही नसायचा ना, मग त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्याच्या गली जायचो टीव्ही बघायला आणि ती
मागच्या आठवड्यात कसा ते रित्या सरांना माझाच उतरवला.
माझ उचलावलं म्हणजे जेलमध्ये टाकले डायरेक्ट.
हा, तसंच पाहिजे.
तसंच पाहिजे तिला, बल झालं जेलमध्ये टाकलं ती तिला.
एक एक सूरज भाऊ, एक डायलॉग हा ना राव एक तुमचा फेमस चांगला ते वाकड्या तिकड्या बाबळीचा.
पप्पे, एक फोटो काल आणि कॅप्शन मध्ये लिहू, वाकले तिकले बाबलीच हिलवा हिलवा पाला बिग बॉसच्या गाला सूल चव्हाण जोके का नाही साला वल पाचची खाऊन गोली ग डायरेक्ट टापाटप आई मली माता पप्पा पालवती मम्मी गणपती.
बाला. भारी भारी.
बोला की.
गाणं म्हणा की राव एखादं.
कब तक जवानी तू पाओ गेलं आणि कब तक.
ऐका की, ऐका की सूरज चव्हाण.
बोला की.
मराठी मराठी म्हणा की एखादं मराठी.
कुठलं म्हणायचं?
ते हे गाणं माहिती आहे का तुम्हाला, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ?
लाखाबाईचं वय.
हो, म्हणा की राव ते.
माहितीये माहितीये.
वा, ते सगळं सोडलं. वहिनी काय म्हणते आपले नांगणाला बोलवा. नांगणाला मला सोडून गुलाबजाम खाल्लं ना, मला कसं तरी होता. एवढं द्या ना ठेव आपल्याला, आपला पॅटर्नच वेगळा नाही भेटलं तर गोळीगत धोका देतो बिल्ली. गोलीगत.